हे राजकोट किल्ल्यावर असताना narayanrane आणि त्यांच्या समर्थकांकडून मुख्य रस्ता अडवण्यात आला आणि त्यामुळे ठाकरेंचे शिवसैनिक सुद्धा आक्रमक झाले. त्यांनी संपूर्ण किल्ल्याला घेराव घातला, गराडा घातला आणि त्यामुळे तणावपूर्ण परिस्थिती ही malvanमध्ये राजकोट किल्ल्याच्या परिसरामध्ये निर्माण झालेली होती. तर ही दुसरी जी दृश्य आपण पाहतोय त्यामध्ये nileshrane हे किल्ल्याचे पडलेले दगड कार्यकर्त्यांना उचलून पुन्हा लावण्यासाठी सांगत आहेत, सूचना करतायत. कार्यकर्ते हे दगड पुन्हा एकदा उचलून लावतायत. खरं तर किल्ल्याची जी तटबंदी असते त्या स्वरूपाचं हे दगड आणि ते दगड आजच्या तणावपूर्ण परिस्थितीमुळे कदाचित पडले असावेत आणि तेच दगड आता पुन्हा एकदा लावले जात आहेत. तर adityathackeray हे किल्ल्यावरून निघतानाचे दृश्य सुद्धा आपण पाहू शकतो. हे दोन दृश्य आपण पाहतोय सध्या pudhari Newsच्या टीव्ही स्क्रीनवर. malvanमध्ये ठाकरे आणि राणेंचा सामना झालेला आहे. adityathackeray हे किल्ल्यावर असताना राणेंनी आणि त्यांच्या समर्थकांनी मुख्य रस्ता अडवून धरला होता, त्याच्यामुळे ही अतिशय तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली होती. ठाकरे आणि पवारांची पत्रकार परिषद आता सुरू होते. हे दृश्य आपण पाहतोय. खरं तर मागच्या काही वेळापासून malvanमध्ये राजकोट किल्ल्याच्या परिसरामध्ये मोठी तणावपूर्ण परिस्थिती ही निर्माण झाली होती. त्याचं कारण असं की 2 दिवसांपूर्वी शिवरायांचा पुतळा हा कोसळला आणि त्याच्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र हळहळला, प्रत्येक मराठी माणसाच्या मनाला ठेस लागली आणि त्यामुळं शिवप्रेमी हे आक्रमक झाले होते. सोबतच विरोधी पक्ष अर्थातच महाविकास आघाडी सुद्धा आक्रमक झाली. आज malvanमध्ये महाविकास आघाडीनं मोर्चाचं सुद्धा आयोजन केलेलं होतं आणि या मोर्चासाठी adityathackeray ज्यावेळी पोहोचले, ते किल्ल्यावर गेले, त्यांनी पाहणी केली. त्यानंतर राणे समर्थकांनी किल्ल्याचा मुख्य रस्ता हा अडवून धरला. त्यामुळं राणे विरुद्ध ठाकरे असा हा संघर्ष आपल्याला आज malvanमध्ये पाहायला मिळाला, कोकणात पाहायला मिळाला, राजकोट किल्ल्याच्या परिसरामध्ये पाहायला मिळाला. udhhavthackeray आणि शरद पवार यांची पत्रकार परिषद सुद्धा अगदी काहीच वेळात सुरू होईल. खरं तर याच विषयावर तातडीची पत्रकार परिषद ही या दोन मुख्य नेत्यांकडून बोलावण्यात आलेली आहे. udhhavthackeray आणि शरद पवार यांची पत्रकार परिषद सुद्धा सुरू झालेली आहे. आपण ही तीन दृश्य पाहतोय. एकीकडे adityathackeray हे गडावरून बाहेर पडले, ठाकरे आणि पवारांची पत्रकार परिषद याच विषयाला धरून सुरू झाली आहे. तर राणे समर्थकांनी किल्ल्यावर राडा केला, राणे समर्थकांनी किल्ल्याचा मुख्य दरवाजा हा अडवून धरला, ती दृश्य आपण पाहतोय.
ही तीन दृश्य आपण पाहतोय. ठाकरे आणि पवारांची पत्रकार परिषद सुरू झालेली आहे. हे दोनही नेते महाराष्ट्रातील मुख्य नेते, महाराष्ट्रातील प्रमुख नेते, महाविकास आघाडीतील मोठे नेते आणि हे दोन नेते पत्रकार परिषदेमध्ये नेमकं काय बोलणार हे अतिशय महत्त्वाचं असणार आहे. तरी दोन दृश्य आपण पाहतोय, एकीकडे
तिथे पवार साहेब असतील, नाना पटोलेजी असतील, तिन्ही पक्षाचे सर्व प्रमुख नेते असतील. त्याचप्रमाणे मी सर्व शिवप्रेमींना सरकारचा जो कारभार चाललेला आहे त्याचा निषेध करण्यासाठी या आंदोलनात आपण सहभागी व्हावं.
सर, malvan मध्ये
आपले.